नमस्कार, सन्मान महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. सन्मान महाराष्ट्र, नातं महाराष्ट्राचं, देणं मराठीचं. चला पाहू आजच्या काही ठळक घडामोडी.
मोदीजींचा विकास अन जळगाव भकास. आज जळगाव शहरातील शिवाजी नगरमधील हे वास्तव. सव्वीस वर्षे झालीत पण साधा रस्ता नाही, गटार नाही. मोदींनी चारशेचे सिलेंडर एक हजारचे केले. अडीचपट पैसा ओरबाडला, पण विकास काही केला नाही. अच्छे दिन लाऊंगा, ना खाऊंगा, ना खाने दूंगा, असे देखील म्हणाले. पण येथे आमदार येत नाही, खासदार येत नाही, नगरसेवक फिरकत नाही. येतात फक्त मत मागायला. आमचा आमदार राजू मामा झिरो आहे, असे या महिला रागात येऊन म्हणतात. जळगाव शिवाजी नगरमध्ये अनभिषिक्त सम्राट सुरेशदादा जैन यांचे दोन हजार बारा पर्यंत तीस वर्षे आर्थिक आणि राजकीय साम्राज्य होते. त्यांचा राजवाडा येथेच आहे. सात शिवाजी नगरमध्ये. येथूनच काँग्रेस, राष्ट्रवादी, सेना, भाजपची उमेदवारी बहाल केली जात असे. त्यांचा पराभव करून त्यांना जेलमध्ये टाकले. नंतर मोदींचा माणूस सुरेश भोळे मामांना आमदार बनवले. पण हा माणूस फक्त फी रिबीन कापतात, बाकी काहीच काम करत नाही. खोटे वाटते मग ऐका या महिला काय म्हणतात ते.
येते रस्त्यावर घरामध्ये पाणी घुसते आमच्यावाल्या, आम्ही मोटरीनं पाणी काढतो. किती प- वीस वर्षापासून आम्ही त्रास भोगतो इथे, तरी सुद्धा आमचे रोड गटरी होता नाहीये. पाण्याची प्रॉब्लेम, लाईटची प्रॉब्लेम, रस्त्याची प्रॉब्लेम, गटरीची प्रॉब्लेम, सगळ्याच गोष्टीची प्रॉब्लेम आहे.
होताच नाही ना. सगळ्या गोष्टीची प्रॉब्लेम आहे घरात.
आमच्याकडनं कर वसूल करता, नळपट्टी घेता, लाईट बिल घेता, असं तरी आमच्याकडे सुविधा नाहीये. मग काय फक्त निवडूनच द्यायचं काय यांना आम्ही? नाही पाच व- नाही
फाटलेली गोदडी सांगतात ते.
मग
नगरसेवककडे गेले की ते म्हणता आम्ही काय करा, वरतूनच तुमचं येणे नाही म्हणून होत नाही, वरतूनच येणे नाही आता का पुरा जळगावमध्ये येण्याचं आहे का?
वार्डामध्ये लोकांनाच माहित नाही की नगरसेवक कोण आहे.
किती दूर दूर
तुमचे आमदार काय म्हणता राजू मामा?
काय म्हणतील आमदार?
राजू मामा आहेच नाही जळगावमध्ये.
राजू मामा येत नाही ना, भोळे मामा येत नाही.
राजू मामा येतच नाही इकडे आमच्याकडे. राजू मामा
काही बघायला येत नाही कोणी, ना
मग
झिरो आहे ते, झिरो.
नगरसेवक येतो, ना आमदार येतो, ना खासदार येतो, फक्त मतदान घ्यायपुरती येतात ते
कामापुरता
आ- आणि मग मत मागायला कोण येतं मग?
आमच्याकडे.
राजू मामा आला नव्हता इकडे?
झिरो आहे तो, झिरो
मामा
झिरो.
झिरो आहे ते, झिरो
राजू मामा हात जोडायला आला होता.
हा,
झिरो झिरो आहे ते, झिरो म्हणायचं.
झिरो आहे, झिरो.
दुसरे येतात सोंड्या कोंड्या.
झिरो आहे ते सगळे, काहीच कामाचे नाही आहे. ना मंत्री मंत्री कामाचा, ना उपमंत्री कामाचा, ना पंतप्रधान कामाचा, ना आमदार, ना खासदार, काहीच नाही.
आणि काय होते ना, लोकांच्या जीवावर मजा मारताय ते, मजा मारताय.
हे सगळे लोकांच्या जीवावर माझ्या मारता, आमच्याकडनं वोटिंग घेऊन घेता आणि खुर्च्यावर जाऊन बसता.
हा,
हा ना, आमच्या सारख्या लोकांचं नुकसान होते. काय फायदा आहे मग पंतप्रधान मुख्यमंत्री असून? काय फायदा यांना निवडून देऊन?
बरोबर.
यांच्यामुळे
आमच्याकडे येऊन बघा दादा.
पण मुख्यमंत्री तर म्हणतो आमच्याकडे पैसा भरपूर पडलेला आहे म्हणे.
आमचं नुकसान आहे. या तू गरबालाच आहे ना म्हणा, तू गरबालाच आहे म्हणा.
ते ते तर लोकांचे पुतळे बांधतायत.
गरिबाची सोय पाणी करली पाहिजे ना मग.
तू तर गण लोकांना म्हणतो हे सुविधा लागेल, ते सुविधा लागेल, देत नाही ना काही आम्हाला
घर पैसा आहे का काय ना मग
आम्हाला काही सुख पाहिजे दादा.
सुविधा.
गरिबाची सोय
फक्त रोड आणि गटारी.
वाढवतील.
अकराशे रुपये. दोन हजार चौदा मध्ये दोन हजार चौदा मध्ये गॅसची हंडी साडेचारशे रुपये होती.
ते
मोदी म्हणत होता तेव्हा अच्छे दिन लावूंगा, अच्छे दिन लावूंगा.
हा हा
आताची परिस्थिती पहा, सगळी उलटी करून ठेवली आहे. अकराशे रुपये हंडी
अरे मोदी काय करीत, मधले चमचे त्यांचे.
नाही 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 मोदीने गॅसची अंडी वाढवली, मग हा पैसा कोणाच्या खिशात जात असेल?
मग वाढवली ना, मग आता सरकारचाच जात असेल ना,
कोणाच्या? मोदी आणि त्याच्या चमच्यांच्या खिशामध्ये जाऊन राहिला.
चमच्यांच्या खिशामध्ये जातो मग
मधले
हा
दोन हजार चौदा मध्ये होती ती साडेचारशे हंडी ना, आताची परिस्थिती आहे.
हा
म्हणे अच्छे दिन लावूंगा, सगळे वाईट दिन आणले लावले.
पण तुमचा मुख्यमंत्री टीव्हीवर तर सांगतो आमच्या महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये खूप पैसा पडलेला आहे, तो बगीचा बांधतो, रिसॉर्ट बांधतो, पुतळे बांधतो.
तर मग काय करतो त्याला?
म्हातारपणात कामात येईल त्यांना, म्हातारपणात कामात येईल त्यांना, त्यांच्या पोरा सोरांले.
त्याला काय उधळे लागू देतो म्हणा, उधळे लागू देतो का त्याला?
राजू मामांचा राजवाडा मेहरुण तलावा किनारी आहे. झील के आसपास तेथे रस्ते चकचकीत आहेत. तरीही त्याच गुळगुळीत रस्त्यावर रस्ते बनवत आहेत. म्हणजे सत्तेपर सत्ता आणि रस्त्यावर रस्ता. मोदी म्हणाले अच्छे दिन लाऊंगा. शिंदे म्हणतात रस्तेसाठी पैसा कमी पडू दिला जाणार नाही. काय उपयोग? व या भागातील चार नगरसेवक जिकडे सत्ता तिकडे पळतात. हे नगरसेवक सत्तेशिवाय जगू शकत नाहीत का? सत्तेकडे संपत्ती असते. जळगाव शहरात राज्यपाल चंद्रकांत पाटील, अजितदादा पवार, खडसे, महाजन, अंधारे यांच्या एक एक वाक्यावर आंदोलने होतात. पण रस्त्यांसाठी आंदोलन होत नाही. कारण या आंदोलनाचे आयोजक, प्रायोजक राजकीय पक्ष असतात. आमदार खासदार यांना आक्षेप असेल तर या जळगावला मी दाखवतो बोट धरून, असे शिवराम पाटील, अध्यक्ष महाराष्ट्र जागृत जनमंच यांनी सांगितले.
नागरिकांचं म्हणणं आहे, आता हे दादा पण बोलले, या ताई पण बोलल्या, नागरिकांचं असं म्हणणं आहे की आम्हाला सव्वीस वर्ष झाली तरी आमचा रस्ता बनत नाही. तर मला असं म्हणायचंय, जर या लोकांकडनं तुम्ही सगळा कर वसूल करतात, पाणीपट्टी वसूल करतात, सगळंच करतात, झाडापासून तर आगापर्यंत कर वसूल करतात, मग एवढा कर वसूल करून तिजोरी भरतात. मग तिजोरी भरल्यानंतर तिजोरी भरल्यानंतर हा जो आपला eknathshinde म्हणतात मुख्यमंत्री की आमच्याकडे खूप पैसा आहे, पैसा कमी पडू देणार नाही. अरे पण नार्या तो पैसा इथं खर्च कर ना. मग आमचा जो आमदार राजूमामा भोळे, सुरेश भोळे, हा आता आता एकनाथ शिंदेचा माणूस आहे, यांच्या मतांनी ते मुख्यमंत्री झालेले आहेत आणि आमच्या मतांनी आमदार झालेला आहे राजूमामा. तर मग राजूमामाचं कर्तव्य आहे की त्या एकनाथ शिंदेच्या तिजोरीतून पैसा आणून या भागाचे रस्ते बनवले पाहिजे, असं या लोकांचं म्हणणं आहे. जर समजा या भागाचे रस्ते बनवले नाही, एकीकडे मोदी म्हणतात हिंदुस्थान बलशाली होने वाला है, अरे पण आम्ही गटारमध्ये खेळतो, त्याचं काय रे?
हा, हा, हा.
म्हणजे सगळं चुकीच्या गोष्टी चाललेल्या आहेत. या ताई म्हणे आमचं चारशेचं सिलेंडर होतं ना, ते हजारचं झालं, मग हे बी खरं अकराशे काय झालं.
आणि हे सगळ्या अकराशे दोन हजार दोन हजार चौदाची परिस्थिती चारशे रुपये सिलेंडर, आणि आताची परिस्थिती अकराशे रुपये सिलेंडर.
मग आता मी असं म्हणतो, हे जे गरीब लोक जे आहेत हे सिलेंडरला डबल टेबल पैसे देतात, हा,
हे मोदीचं राज्य. हा.
चारशे रुपये अंडे गेले तर चट.
आणि मग हा पैसा जातो कुठे?
थांबा.
एवढी ईडी लावली, ईडीची चौकशी लावली, इतका पैसा ईडीचा काढला ठाकरे गटातून.
हा.
कुठे टाकला हा पैसा यांनी?
कुठे ते बघा की हा
हा का त्यांच्या तिजोऱ्या भरला का यांनी? ईडी एवढी लावली तुम्ही, किती पैसा काढला ईडीचा? कुठे टाकला तुम्ही ईडीचा पैसा? का तुम्ही तिजोऱ्यात भरता फक्त ना गरिबांचं नुकसान करता आणि आणि आम्ही गादीवर बसता, जखमाला गादीवर बसता.
या ताईचं म्हणणं आहे की आम्हाला आमदारांनी मूर्ख बनवलं, विकास करू.
हा, बनवलं,
आम्हाला मोदीने पण मूर्ख बनवलं,
मूर्ख बनवलंय,
बनवलं.
विकास करू. आणि आज शिंदे म्हणतो की आपल्या तिजोरीत पैसा आहे.
बनवलंय.
अरे मग तो पैसा कशासाठी आहे?
बॅगा भरता त्यांच्या नातू पण तिथल्या कामात येतील ना.
या रस्ता बनवला पाहिजे असं या नागरिकांचं म्हणणं आहे.
हा.